मित्रांनो, जेव्हा जेव्हा रणजित सर बुधला जायचे हिंदकेसरी सर्जाला, त्यांचं जे कालीच होतं त्याला भेटायला, तेव्हा तेव्हा सर्जा दावणीत उभा राहायचा आणि उड्या मारायचा. ही आठवण विठ्ठल नानांनी सांगितली आहे. आणि मित्रांनो, रणजित सर आणि सर्जा यांचं नातं ते दोघंच समजू शकतात. रणजित सरांच्या नियोजनाखाली माळशिरस, फुरसुंगी, वाठार, नेवरी, निमसोड, गोटावडे, पेडगाव अशी कित्येक मैदानं सर्जाने गाजवली आणि आपल्या मालकांचं नाव टॉपला नेऊन ठेवलं. निंबाळकर सरांचं असं अचानक जाणं आम्हा बैलगाडा प्रेमींना खरंच पचत नाही. आयुष्यात कधीच न जाणारी आठवण म्हणजे रणजित nimbalkar sir. आज झालेल्या मुलाखतीमध्ये विठ्ठल नाना बोलले की रणजित सरांची आता जेव्हा सावडणी विधी झाली तेव्हा अंकितताईने सर्जाला 2 चपाती भरवल्या, त्या सर्जाने खाल्ल्या आणि त्यानंतर अंकितताई सर्जाला बोलल्या की सर्जा, मी तुला मरेपर्यंत कधीच विकणार नाही आणि आपल्या मालकांचं नाव कर. आणि मित्रांनो, खरंच तेव्हा सर्जाच्या डोळ्यातसुद्धा पाणी आलं होतं. आणि बैलगाडी क्षेत्रात मालकांचा आणि बैलाचं नातं एक वेगळंच असतं हे आधीपासून आपण बोलत आहोत आणि कुठेतरी आपल्याला ती सत्य परिस्थिती दिसून आली. रणजित सर निंबाळकर आणि हिंदकेसरी सर्जा यांच्यामधलं प्रेम आपल्याला त्या दिवशी दिसून आलं. आणि मित्रांनो, सर्जा कोणालाही जवळ येऊन देत नाही, परंतु अंकितताईंनी त्या दिवशी सर्जाला चपाती भरवली. त्या दिवशी सर्जा एकदम शांत होता आणि त्याच्या डोळ्यातसुद्धा खूप पाणी आलं होतं. मित्रांनो, जेव्हापासून सर आपल्याला सोडून गेले आहेत आणि मित्रांनो सर्जापासून सुद्धा सर आता दूर झाले आहेत. विठ्ठल नाना बोलले की जेव्हापासून सर गेले आहेत तेव्हापासून सर्जा जास्त काही खात पण नाही आणि त्याच्या डोळ्यात सारखं पाणी असतं. आता कुठे तो 10 दिवसातून थोडा बरा आहे आणि खायला लागला आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, नंदीला सुद्धा खूप समजतं हे आपल्याला दिसून. रणजित सर आणि विठ्ठल नाना यांचं सुद्धा नातं गुरु शिष्यांसारखं होतं. रणजित सर नेहमी मुलाखतीमध्ये बोलायचे की मी जर बैलगाडी क्षेत्रातला अर्जुन असेल तर माझा श्रीकृष्ण म्हणजे विठ्ठल नाना. हे वाक्य खूप वेळा आपण ऐकलं आहे आणि रणजित सर खरंच विठ्ठल नानांवरती सुद्धा खूप जीव लावायचे. विठ्ठल नाना बोलले की ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी सर्जा खूप वेड्यासारखं करत होता. बैल आमच्या दावणीला आल्यापासून सर्जा कधी असा वागला नव्हता, परंतु त्या दिवशी सर्जा ॲटोमॅटिक 3 वेळा गाडीमध्ये चढला होता. आणि मित्रांनो, कुठेतरी नंदीना सुद्धा कळतं हे आपल्याला दिसून येतं, असाच विठ्ठल नाना बोलले. मित्रांनो, एक शेवटचं वाक्य बोलतो, यापुढे बैलगाडी शर्यती होतील, परंतु त्या मैदानांमध्ये एक परखड बोलणारा, स्पष्ट बोलणारा आणि दिलदार व्यक्तिमत्व रणजित nimbalkar sir आपल्याला यापुढे दिसणार नाहीत, हीच एक खंत आहे. बैलगाडी क्षेत्र पूर्ण शांत झालं आहे मित्रांनो. खरंच हा माणूस एवढ्या लवकर आपल्यातून जाईल खरंच वाटलं नव्हतं, परंतु भविष्यात सर्जा नक्की सरांचं नाव करेल हीच अपेक्षा आणि सर्जा ते करून दाखवेलच.